नमस्कार. जेवणाची वेळ झालेली असते, अजूनही जेवणाचा काहीच पत्ता नसतो. पोटात कावळे उडायला लागलेले असतात असं देविका पंकजला म्हणत असते. पंकज म्हणत असतो, बेबी कशाला काळजी करतेस तू, थांब आत्ता मम्माला सांगतो मी. पंकज बेडरूम मधून बाहेर येतो. सोफ्यावर निरुपा बसलेली असते. पंकज निरुपाकडे पाहतो. पंकज इशाऱ्याने म्हणत असतो, मम्मा अगं जेवणाचं काय, वाजले किती? त्यावर निरुपा म्हणत असते, अरे हो रे बबड्या, मलाही खूप भूक लागलीये, माझ्याही पोटात कावळे ओरडतायत, पण काय कळत नाहीये ही फुलवाली काय करते. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा बघ ना, लवकरात लवकर बोल, माझ्या बेबीला देखील भूक लागलीये. आणि अशातच आता पंकजला या निरुपाने म्हटलेलं असतं, तू जा बेडरूम मध्ये, मी बघते काय ते. आणि पंकज लगेचच बेडरूम मध्ये शिरतो, आतून दार लावून घेतो. तेवढ्यात निरुपाची जी सून असते देविका, ती पंकजला म्हणत असते, पंकज झालं जेवण? त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी काळजी करू नको, मम्माशी आत्ताच बोललोय मी, मम्मा लगेचच तयार करेल हा. आणि अशातच देविका पंकजचा हात हातात घेते आणि म्हणत असते, I am so lucky, किती लकी आहे ना मी, किती बरं वाटतंय खरंच पंकज, तुझ्यासारखा नवरा मिळणं म्हणजे खरंच भाग्य आहे. ही देविका पंकजला चण्याच्या झाडावर चढवतच असते, कारण तिला आपलं काम काढून घ्यायचं असतं. इकडे आपण पाहतोय आता निरुपा तर खूपच चिडलेली असते, कारण अजूनही या फुलवालीचा काही पत्ताच नसतो, म्हणून थेट किचनमध्ये निरुपा गेलेली असते. पण किचनमध्ये तर फुलवाली म्हणजेच मीरा नसते. मग ही नेमकी मीरा आहे कुठे? बहुतेक बेडरूम मध्येच. आणि थेट आता निरुपा फुलवालीच्या म्हणजेच मीराच्या बेडरूम मध्ये शिरते. आतमध्ये शिरल्यावर पाहते तर काय, ही मीरा मस्तपैकी झोपलेली आहे. आणि निरुपा लगेचच आता मीराला उठवत म्हणत असते, काय गे झोपतेस काय तू, चल उठ, मस्त महाराणीसारखी झोपली आहेस, इथे आमच्या पोटामध्ये कावळे ओरडायला लागलेत, त्याचं तुला काय नाही आणि मस्त झोपतेस तू. तुला फक्त अर्धा तास देते मी, अर्ध्या तासात गरमागरम टेस्टी जेवण तयार कर. त्यावर मात्र हे सगळं आता मीरा ऐकत असते. पण म्हणतात ना, मीराच्या अंगामध्ये अजिबातही त्राण नसतो, कारण तिच्या अंगात खूपच ताप असतो. निरुपा फक्त आणि फक्त एका प्रकारे आदेश देत असते, डरकावत असते की सांगितल्याप्रमाणे लवकरात लवकर कर, नाहीतर माझ्यासारखी वाईट मीच.
हे सगळं आता मीराने ऐकलेलं असतं आणि शेवटी नाईलाजास्तव मीराने सगळं जेवण तयार करायला घेतलेलं असतं. थोड्या वेळाने पंकज पुन्हा बाहेर येतो, म्हणत असतो, मम्मा आणखी किती वेळ लागेल? त्यावर निरुपा म्हणत असते, आत्ताच झापले त्या फुलवालीला, लागली ती जेवण बनवायला, बनवेल पुढच्या थोड्या वेळात, काळजी करा बाळा, काळजी करू नको तुझा जा. आणि पंकज आत जातो. आता कसं तरी करून मीराने शेवटी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये जमेल तेवढं टेस्टी जेवण बनवलेलं असतं आणि लगेचच आता ती न वाढता पुन्हा एकदा आपल्या बेडरूम मध्ये झोपायला गेलेली असते, कारण तिला अजिबातही उभं राहता येत नसतं, खूपच तिला थकवा आलेला असतो. अशातच ती आता बेडरूम मधून जाऊन थेट अंगावर पांघरून घेऊन झोपते. इकडे आपण पाहतोय आता बेडरूम मध्ये शिरलेली निरुपा बघते, जेवण तर तयार आहे पण ही फुलवाली न वाढताच गेली. बरं जाऊ दे, कशाला तिला आणखी बोलू, त्यापेक्षा आपण वाढून घेऊया, आयतं तर भेटलंय. आणि लगेचच निरुपाने बबड्या आणि त्या बबड्याच्या बेबीला आवाज दिलेला असतो. दोघंही लगेचच तयार होऊन बाहेर येतात, जेणेकरून लवकरात लवकर खाता येईल. अशातच निरुपा म्हणत असते, अगं देविका बघतेस काय, चल ताटं भरायला घे. आणि लगेचच आता तिघांची ताटं भरून मस्तपैकी सोफ्यावर तिघं बसून चमचमीत निरुपा मीराने केलेलं जेवण खात असतात. इकडे आपण पाहतोय सत्या आता थेट घरी पोहोचलेला असतो. घरी पोहोचल्यापासल्या या तिघांना तो जेवताना पाहतो आणि लगेचच आता तो थेट बेडरूम मध्ये गेलेला असतो. बेडरूम मध्ये मीरा झोपलेली आहे हे पाहून सत्या आता विचार करत असतो, हे तिघं तर जेवतायत पण धूमकेतू का झोपलीये? आणि अशातच आता सत्याने धूमकेतूला आवाज दिलेला असतो, धूमकेतू, अगं धूमकेतू उठ. पण धूमकेतू काही केल्या उठत नसते. त्यावर सत्या आता मीराच्या जवळ जातो आणि त्याला असं जाणवतं की बहुतेक तिला ताप असावा आणि लगेचच आता तो तिच्या कपाळाला हात लावून चेक करतो, तर त्याला कळतं हो धूमकेतूला तर खूपच ताप आहे. आणि अशातच आता तो उठवत म्हणत असतो, अगं धूमकेतू तुला तर खूप ताप आहे, चल चल आपण डॉक्टरांकडे जाऊया. त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, नको, थोड्या वेळाने बरं वाटेल, मला आराम करू द्या. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, मला एक कळत नाही, एकाएकी तुला ताप आलाच कसा, तू तर आराम करत होती ना सकाळपासून. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, काय ना हो, आला असेल, जाऊ दे, विषय सोडा. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, मला कळत नाही पण घरातल्या कोणी तुला विचारलं नाही? त्यावर मीरा म्हणत असते, प्लीज आता कोणताही वादंग घालू नका. आणि तेवढंच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, तुला माझी शपथ, सांग लवकर काय झालंय.
आता मात्र मीराने ते सगळं काही सांगितलेलं असतं जे मगाशी निरूपाने येऊन मीराला ओरडलेलं असतं, जेवण बनवण्यासाठी अर्धा तास दिलेला असतो, धमकावलेलं असतं. आता मात्र सत्या म्हणत असतो, काय या निरूपाने तुझ्या या अवस्थेत देखील तुझी काळजी केली नाही, तुला धमकावलं, तुझ्याकडनं काम करून घेतलं, तू बनवलेलं आयतं जेवण चमचमीत मस्त बोट चाटत खातायत काय? सत्या खूपच चिडतो. तो म्हणत असतो, थांब धुमकेतू, आता यांचा चांगलाच बँड वाजवतो. सत्याला मीरा थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण म्हणतात ना, सत्याला थांबवण्यासाठी मीराकडे तेवढी ताकदी नसते. मीरा पुन्हा झोपी जाते. सत्या बाहेर येतो आणि म्हणत असतो, काय गे निरूपा, काय चालवलेस काय तू? तुला जरा जास्तच माज आलाय का? हे जे जेवण जेवतेस ना, हे माझ्या बायकोने केलेलं जेवतेस आणि तुला थोडं पण वाटत नाही का? तिला एवढा ताप भरलाय आणि तू तिच्याकडनं जेवण बनवून घेतलंस आणि तेच जेवण तू तिला न विचारता खातेस देखील. अगं थोडी तरी लाज बाळग का ती पण विकलीस? त्यावर मात्र आता निरुपा म्हणत असते, अय पनवती, मी काय करायचं आणि मी काय नाही करायचं हे तू मला सांगायचं नाही. त्यावर लगेचच आता देविका निरूपाला मस्तपैकी साथ देण्याचा प्रयत्न करत असते, असं चेहऱ्याने मस्तपैकी हो आई असं म्हणते. त्यावर मात्र आता पंकजही म्हणत असतो, मम्मा राईट आहे तुझं. आणि अशातच आता पंकजने बोट वर उचललेलं असतं. सत्या जवळ येतो, तो म्हणत असतो, ए बबड्या, राईट आहे का राईट आहे? आता राईटची बोटं मोडली आहेत ना, लेफ्टची पण बोटं मोडून ठेवीन. नको तिथे आडकाठी करू नको, तुला माहिती आहे माझ्या नादाला लागलास तर मी काय करून ठेवीन. त्यावर लगेचच आता पंकजने आपले दोन्ही हात लपवलेले असतात. तो म्हणत असतो, मम्मा हा पुन्हा बोटं मोडणार नाही ना? त्यावर लगेचच निरुपा म्हणत असते, आता त्याने तुझ्या बोटांना हात तर लावू दे, मग बघ कसा हल्ला करते त्याच्यावर. सत्या म्हणत असतो, हो निरुपा, लाज लाज नावाची काय चीज आहे की नाही? माझ्या बायकोने बनवलेलं जेवण बिंदास खाताय तुम्ही, तिला काम करायला लावता तुम्ही. घरात काय माणुसकी वगैरे शिल्लक आहे की नाही? अहो तुम्ही माणसंच नाही, तुम्ही राक्षसाला पण लाजवाल, असं थेट सत्याने म्हटलेलं असतं. अशातच निरुपा लाजक्यासारखी मीराने बनवलेलं जेवण खात असते. मागे आलेले सत्याचे वडील म्हणत असतात, काय चाललंय सत्यजीत? आता सत्याने सगळं काही आपल्या वडिलांना सांगितलेलं असतं. वडिलांनी मात्र कपाळावर हात मारून घेतलेला असतो. वडील म्हणत असतात, जाऊ दे, तू यांच्याकडे लक्ष नको देऊ, तू मीराकडे लक्ष दे. एक काम कर, मला असं वाटतंय तू डॉक्टरांना बोलव. आणि अशातच आता डॉक्टरांना बोलवण्यासाठी सत्या बाहेर गेलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय इथे तर मीराची थोडीफार काळजी तरी निरूपाने घ्यायला पाहिजे होती की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.